एका लहानशा गावातली एक मुलगी, शाळेपासून दुरावलेली, नेहमी शांत राहणारी, पण कर्तव्यनिष्ठ शिक्षकांच्या एका प्रयत्नाने तिचं आयुष्यच बदललं. खेळातून मिळालेल्या आत्मविश्वासामुळे तिच्या चेहऱ्यावर आलेलं हसू आणि आणि तिच्या यशाचा प्रवास. ही कहाणी आहे यवतमाळच्या छकुलीची.
ही गोष्ट आहे यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील खंडाळा या लहानशा खेड्यातल्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनीची. सातव्या इयत्तेतली ही विद्यार्थिनी कुमारी छकुली सुनील साबळे. घरची परिस्थिती काय? आई वडील मोलमजुरी करून जगणारे, घरात अठरा विश्व दारिद्र्य. ही मुलगी शाळेमध्ये सतत गैरहजर असायची. शाळेमध्ये आली तरी बोलायची नाही, सांगितलेली कुठली गोष्ट करायची नाही. मात्र तिला शाळेची, शिक्षणाची गोडी लावण्यासाठी शिक्षकांनीच प्रयत्न सुरू केले. सर्वप्रथम तिला लंगडी, कबड्डी, अंडा फोडणी अशा विविध खेळांमध्ये सहभागी करून घेतलं. खेळाच्या माध्यमातून ती हळूहळू रमू लागली.
माझ्या वर्गातली छकुली सुनील साबळे ही सुरुवातीला फार अबोल होती, वर्गात बोलत नव्हती. आम्ही जर तिला काही विचारलं तर सांगू शकत नव्हती काहीच. आणि नंतर ती आपसात पण मुलांसोबत ती खेळत नव्हती. आज रोजी छकुली आपल्यासोबतच्या मैत्रिणीसोबत गप्पा गोष्टी करते. विशेष म्हणजे अभ्यासामध्ये तिचा रस वाढला आणि जी मुलगी शाळेमध्ये गैरहजर असायची ती सतत आता गैरहजर न राहता ती हजर राहते.
मग तिला नृत्यांमध्ये संधी दिली. हळूहळू तिच्या वागण्यात बदल होऊ लागला. टेनिकॉइट खेळामध्ये तर तिने केंद्रस्तरावर प्रथम क्रमांक मिळवला. यानंतर तिनं तालुकास्तरीय स्पर्धेत भाग घेऊन उपविजेतेपदाचं पदकसुद्धा जिंकलं. आता तिचं नैराश्य पळून गेलं आणि ती हळूहळू सर्वांसोबत बोलू लागली, शाळेत नियमित येऊ लागली आणि अभ्याससुद्धा करू लागली.
मला सांगण्यात आनंद होत आहे की माझ्या शाळेची विद्यार्थिनी छकुली सुनील साबळे ही आज नियमित शाळेत येत आहे आणि खेळात पण प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि त्याचे आईवडील पण याबद्दल आम्हाला श्रेय देतात, परंतु आम्ही श्रेय न घेता तिचा उत्साह कसा वाढेल याच्याकडे आम्ही जास्त लक्ष देत असतो.
माझी मुलगी पहिले शाळेत जायची नाही आणि सरांनी प्रयत्न केले आणि तिला खेळ गिळ वगैरे शिकवले आणि आता आम्हाला खूप आनंद वाटला आणि आधी ते शाळेत जायला सुरुवात केली.
तिच्यामध्ये झालेलं परिवर्तन कौतुकास्पदच आहे. शाळा शाळांमधल्या शिक्षकांनी जर असे प्रयत्न सुरू ठेवले तर अशा अनेक छकुली शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत, त्यांना शाळेत जावंसं वाटेल आणि महिला सक्षमीकरणाचा मार्ग निष्कंटक होत जाईल. दूरदर्शन बातम्यांसाठी यवतमाळहून आनंद कसंबे.
पुणे जिल्ह्यात बिबट्यांचे वाढते हल्ले रोखण्यासाठी आता तरुणाई पुढे सरसावली आहे. वन विभागाच्या वन आपत्ती मित्र या उपक्रमाअंतर्गत चारशे युवकांना विशेष प्रशिक्षण दिलं जात आहे. हा उपक्रम, युवकांचं काम, जबाबदाऱ्या आणि या उपक्रमाचा गावकऱ्यांना होणारा फायदा याबद्दल जाणून घेऊया या विशेष रिपोर्टमधून.
जुन्नर वन.